फोनपेची नवी यूपीआय सर्कल सुविधा, यूपीआय पेमेंट व्यवहार वाढीसाठी नवी सुविधा. नमस्कार, Lokvrutta मध्ये आपलं स्वागत. फिनटेक कंपनी फोनपेनं एक नवीन सुविधा लॉन्च केली आहे, ज्या अंतर्गत वापरकर्ते आता एक मंडळ तयार करू शकतात आणि त्यांच्या कुटुंबाच्या, मित्रांच्या किंवा इतर कोणत्याही विश्वासू व्यक्तीच्या वतीनं यूपीआय पेमेंट करू शकतात. या सुविधेचं नाव यूपीआय सर्कल असं आहे. विशेषतः ज्यांचं बँक खातं नाही किंवा जे ऑनलाईन बँकिंग वापरत नाहीत त्यांच्यासाठी ही सुविधा फायदेशीर आहे. असं वापरकर्ते यूपीआय वापरणाऱ्या मित्रांना किंवा कुटुंबातील सदस्यांना पेमेंट करू शकतील. यूपीआय सर्कल म्हणजे आहे तरी काय? सर्कल वैशिष्ट्याअंतर्गत प्राथमिक वापरकर्ता दुय्यम वापरकर्त्याला त्याच्या यूपीआय खात्यातून पेमेंट करण्याची परवानगी देऊ शकतो. प्राथमिक वापरकर्ता दुय्यम वापरकर्त्याला यूपीआय प्रमाणीकरण अधिकार सोपवतो, जेणेकरून दुय्यम वापरकर्ता प्राथमिक वापरकर्त्याच्या परवानगीनं व्यवहार करू शकेल. प्राथमिक वापरकर्ता यूपीआय आयडी किंवा QR कोडद्वारे कुटुंबातील सदस्यांना किंवा विश्वासू व्यक्तीला म्हणजेच दुय्यम वापरकर्त्याला त्याच्या मंडळात जोडू शकतो आणि कुठूनही त्यांच्यासाठी पेमेंट सहजपणे मंजूर करू शकतो. National Payments Corporation of India म्हणजेच NPCI द्वारे विकसित केलेलं UPI circle unified payment interface म्हणजेच UPI चा वापर वाढवण्यासाठी आणि पर्यवेक्षित खर्च सुलभ करण्यासाठी डिझाईन केलेला आहे. यूपीआय सर्कल डिजिटल व्यवहार अधिक सोपं करेल. फोनपेच्या ग्राहक पेमेंटच्या मुख्य व्यवसाय अधिकारी सोनिका चंद्रा म्हणाल्या, यूपीआय सर्कल हे अशा लोकांसाठी डिजिटल पेमेंटची सोय आणि सुलभता वाढवण्याच्या दिशेनं एक महत्त्वाचं पाऊल आहे, जे अद्याप बँकिंग प्रणालीशी पूर्णपणे जोडलेले नाहीत आणि या डिजिटल इकोसिस्टमचे नवीन वापरकर्ते आहेत. ही सुविधा त्यांच्या कॉलेजला जाणाऱ्या मुलांचा खर्च करू इच्छिणाऱ्या पालकांसाठी, डिजिटल पेमेंटवर विश्वास न ठेवणाऱ्या वृद्ध पालकांसाठी उपयुक्त ठरू शकते. घरगुती गरजांची जबाबदारी इतरांना सोपवू इच्छिणाऱ्या लोकांसाठी देखील हे उपयुक्त आहे. प्राथमिक वापरकर्त्याला दुहेरी नियंत्रण मिळेल. प्राथमिक वापरकर्ता फोनपेवर यूपीआय सर्कल वैशिष्ट्याचा वापर दोन प्रकारे नियंत्रित करू शकतो. जेव्हा आंशिक डेलिगेशन मोड निवडला जातो, तेव्हा प्रत्येक वेळी दुय्यम वापरकर्ता व्यवहार सुरू करतो तेव्हा प्राथमिक वापरकर्त्याला ते मंजूर करण्यासाठी एक सूचना प्राप्त होईल. दुसरीकडं फुल डेलिगेशन मोडमध्ये प्राथमिक वापरकर्ता दुय्यम वापरकर्त्यासाठी मासिक खर्च मर्यादा सेट करू शकतो. या मोडमध्ये प्रत्येक व्यवहारासाठी मॅन्युअल मान्यता आवश्यक नाही. प्राथमिक वापरकर्ता दरमहा कमाल 15,000ची मर्यादा सेट करू शकतो आणि प्रत्येक व्यवहाराची कमाल मर्यादा रुपये 5,000 एवढी असेल.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.